व साहित्य संमेलनात मी प्रवीण बोपुलकर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विचारपीठावर उपस्थित सन्माननीय मान्यवर, खर तर डिसेंबरमध्ये शब्दवेलच्या साहित्य संमेलनाचं नियोजन करत असताना
आवाज कमी.
शब्दवेलच्या साहित्य संमेलनाचं नियोजन करत असताना पार्टे सरांची भेट झाली आणि एक कवितेचं गाव अशी नवीन संकल्पना आम्हाला माहिती झाली की आजपर्यंत आम्ही, माझा आवाज कसा येईल सर? हे कविताचं गाव जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला प्रचंड उत्सुकता होती की कवितेचं गाव म्हणजे नेमकं काय आहे. आजपर्यंत मी पुस्तकाचं गाव ऐकलं होतं आणि ज्या विषयात आपल्याला उत्साह असतो, जी गोष्ट आपल्याला आवडत असते त्यासाठी आपण अधिकाधिक आपण त्याविषयी उत्साही असतो. नाहीतर मी साडेतीन वाजता उठून इथपर्यंत पोहोचलोच नसतो. कविताचं गाव पार्टे सरांच्या संपर्कातून आम्ही शोधलं आणि मग नंतर सरांचा जो सहकारी वृत्ती मला दिसली, त्यानंतर आलेकरी मॅडम आहेत, आमच्या मनीषाताई आहेत, कांताताई आहेत, त्या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही इथं चौथं शब्दवेल साहित्य संमेलन पार पाडलं रावळे गावात. आणि खरंच एक आता नुकतीच एक आपल्या महाराष्ट्र शासनाने कवी केशवसुतांचं गाव जे आहे मालगुंड, त्याला पुस्तकांचं गाव म्हणून मान्यता दिलेली आहे. तर इन फ्युचर आपण कवितांचं गाव जकातवाडी याला शासनातर्फे कसा जास्तीत जास्त निधी मंजूर होईल त्या आपण प्रयत्न करूया असं मी सुरुवातीलाच नमूद करतो. माझ्या दोन दोन ओळींनी माझ्या मनोगताची सुरुवात करतो की खरं तर कवी काय करत असतो आणि या कवितेची सुरुवात होते तरी कुठून, की मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, आयुष्याची पहिली कविता गर्भाशयात शिकलो. आणि अनुभव मजला शिकवत गेले गुरुकिल्ली जगण्याची, अनुभव मजला शिकवत गेले गुरुकिल्ली जगण्याची, पोटापुरते फक्त तेवढे विद्यालयात शिकलो. ह्या दोन्ही दोन ओळी सर्व कवींना समर्पित आहेत की शाळेत जे आम्ही शिकत असतो ते फक्त आम्हाला व्यावसायिक, आम्ही कसं आपला रोजीरोटी कशी करावी हे सांगत असतो, पण कविता आम्हाला जीवन जगणं शिकवत असते. माझ्या कवितेतले आदर्श अंजली ढमाळ मॅडम स्टेजवर आहेत की त्यांच्या दोन ओळी ज्या मी नेहमी गुणगुणत असतो त्या पूर्ण जीवनाचा सार सांगून जातात की उजळेल तोच चंद्र उद्याही पहाटे, तोवरी परी चालण्याचा आहे. आणि खरं तर कवींनी चालत राहिलं पाहिजे, प्रत्येकाला जोडत गेलं पाहिजे. बघा, सन्माननीय उद्घाटकांनी जे काही आपले विचार व्यक्त केले खरं तर कवी कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या संप्रदायाचा नसावा असे मी सुरुवातीलाच नमूद करतो. कवीच्या प्रत्येक शब्दातून फक्त सकारात्मकता व्यक्त झाली पाहिजे. कोणी कशावर लिहिते, कोणी कशावर बोलते यावर आपलं काहीच हे नाही. त्याला प्रत्येक कवीने जर सकारात्मक लिहिण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच कवितेला उज्ज्वल भविष्य आहे असे मला वाटतं. कारण की कसं आहे, निगेटिव्हिटी जर लोकांना आपण दाखवत गेलो तर त्याच्यातून फक्त नकारात्मकताच दिसेल, कुठल्याही प्रकारे सकारात्मकता त्यात येणार नाही. माझ्या दोन ओळी फार सुंदर होत्या, त्यासाठी मला सदानंद डबीरांनी कवी कुसुमाग्रज पुरस्कार मागच्या वर्षी हे केला होता. ते की व्याख्या समर्पणाची ठरतील दोन ओळी, नसलो जरी उद्या मी असतील दोन ओळी, मी जन्म याचसाठी खर्चून टाकला की मीरे परी दिवाण्या जगतील दोन ओळी. आम्ही आयुष्यात कितीतरी लिहिलं, आम्ही कचरा कचरा तर आपण कवितेला म्हणू शकत नाही, कारण की प्रत्येक कवी त्याच्या मनातून तो काही त्याच्या आतून आलेलं असतं ते. मग कोणाची कविता कमी आणि कोणाची कविता जास्त असला काही प्रकार नाही. यात इथं भिंतीवर सगळीकडे कविता लावलेल्या आहेत, त्या सगळ्या चांगल्या सारख्याच दर्जाच्या आहेत असे मी मानतो. आणि ह्या कवींनी प्रत्येक वेळेस काहीतरी चांगलं लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे, काहीतरी सकारात्मकता आपल्या कवितेतून पेरली पाहिजे, तरच आपल्या कवींना चांगलं भवितव्य आहे. आपण कवितेचं गाव जकातवाडी, मी आलेकरी मॅडमना नेहमी बोलतो की आमची एक सर्जनशील शब्दवेल साहित्य संघ पनवेल नावाची संस्था आहे, महाराष्ट्रात चौदा जिल्ह्यात त्याच्या शाखा आहे आणि या तर्फे आम्ही आतापर्यंत चार राज्यस्तरीय साहित्य संमेलन घेतलेले आहे आणि पाचवं राज्यस्तरीय साहित्य संमेलन संत नगरी शेगावला आहे. संत साहित्य विशेषांकावर आमचा यावर्षीचा दिवाळी अंक आहे आणि आतापर्यंत त्याच्या दिवाळी अंकाला जवळपास बावीस राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आहेत. तर या याचा सांगायचा उद्देश हा की त्यामध्ये घेतलेलं प्रत्येक साहित्य आम्ही सकारात्मक निवडतो, कुठल्याही प्रकारे निगेटिव्हिटी असेल तर आम्ही ते घेत नाही, त्यांना आम्ही तसं सांगतो. आणि प्रत्येक कवीला हाच माझा संदेश आहे की त्यांनी सकारात्मक लिहावं. आणि वीस एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला संत नगरी शेगावला आम्ही संत साहित्याचे अभ्यासक सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखाली ते संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे. तर साताऱ्यातील सगळं साहित्यिकांनी तिथे यावं अशी मी विनंती करतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आणि शब्दवेलतर्फे जी जी मदत कवितेचं गाव जकातवाडीला होईल ते मी शंभर टक्के आम्ही शब्दवेलतर्फे करू हा आश्वासक विचार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नाही, वैशी वैशी रवी पवार सरांचं स्वागत घ्यायचं आणि पुन्हा सरपंच मॅडमचं
धन्यवाद सर.
आणि त्यांच्या हस्ते
सकारात्मक लिहा हा फार छान छान संदेश त्यांनी आपल्या मनोगतातून दिलेला आहे. यानंतर काही सत्कार आहेत, ते आधी आपण घेऊया आणि त्यानंतर अंजली मॅडम यांचं आपण मनोगत ऐकणार आहोत.
रवी पवार सर.
आनंद
आता रवी पवार यांचा सत्कार होतोय. रजत उद्योग समूह सैदापूर साताऱ्याचे संचालक
उद्योजक उद्योजक
यांचा सत्कार होतोय. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. त्यांना शाल आणि बुके तसंच पुस्तक देऊन त्यासोबत ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार होतोय. आपण सर्वांनी त्यांचा स्वागत करूया आणि टाळ्यांच्या गजरात त्यांनी सन्मान स्वीकारावा ही विनंती करूया.
अश्विनी शिर्के मॅडम, अश्विनी बुके देऊन करा. बुके फक्त द्या. डबा मॅडम,
यानंतर माझं गाव, कवितांचं गाव जकातवाडीच्या सरपंच माननीय अश्विनी दळवी यांचा बुके देऊन आपल्या प्रमुख पाहुण्या अंजली ढमाळ मॅडम यांनी करावा सत्कार अशी.
फक्त बुके द्या.